नमस्कार मंडळी, मी Nitin Modhave. आपण आलो आहोत कोरठण खंडोबा यात्रा 2026. कोरठणचा राजा कोरठण खंडोबाची यात्रा आहे. खंडोबा देवस्थान आहे आणि त्या देवस्थानामध्ये आपण यात्रेसाठी आलेलो आहोत. लाखोंच्या संख्येने जवळपास 6-7 लाख भाविक या ठिकाणी यात्रेला येत असतात. सकाळ सकाळ आज यात्रेचा तिसरा दिवस आहे. यात्रा महोत्सव आणि पालख्यांची आज काठी मिरवणूक आहे. आपण बघतो आता असं आलेलो आहोत. तुम्हाला मी यात्रा दाखवतो. यात्रा चालू आहे. 2 मिनिटं आहे कॅमेरामॅन आपला. सो हे वाजत गाजत ही मिरवणूक आता आपण काढलेली आहे. हे वारकरी मंडळी आहेत, वारी घेणारी मंडळी. आता या ठिकाणी आपल्याला लंगर तोडण्यात येईल. देवाचा लंगर तोडण्यासाठी इथे एक थोडं ठिकाण आहे. जेव्हा आपण जागरण गोंधळ घालतो तेव्हा लंगर तोडला जातो, त्याचप्रमाणे या ठिकाणी हा लंगर तोडला जातो. या पालख्या आहेत, पालख्या आलेल्या आहेत. जवळपास 6 ते 7 पालख्या एकत्र येऊन आता विविध गावांमधील पालख्या आहेत, त्या चालत आलेल्या आहेत. ते लंगर तोडायचा कार्यक्रम बघूया आपण. लंगर तोडण्यात येत आहे बाबाच्या हस्ते. हे वारकरी मंडळी वारी घेणारे त्यावरून हे वाहत आहेत.
पाठीमागे राहा, नंबर येईल तिथं.
हा लंगर तोडायचा आहे या ठिकाणी. प्रदक्षिणा झालेली आहे देवाला, देवाची प्रदक्षिणा त्याच्या मंदिराभोवती. आणि वारकरी मंडळी सगळे भक्तिभावाने या ठिकाणी या कडीची पूजा करत असतात. श्री क्षेत्र कोरठण खंडोबा यात्रा महोत्सव 2026 आणि आज तिसरा दिवस. आणि
पाठीमागं वा. नंगर येईल का? हा.
चपला काढा.
वारे जावं नाही काय नाही आहे काय?
बाजूला सरा, तिकडे मागे सरा, मागे सरा.
भूषण. ए भूषण, चल
चल, हात धर तू.
सोड नको, चल प्रवीण. हात नाही घाल, हात नाही घाल.
काहीच करणार
हा, खूप कमी आहे. ते एक तर इलेक्शनची गडबड, पोरांची शाळेची गडबड.
आणि काल रविवार गेला.
आणि हा कालचा मेन रविवार, काल उलट जास्त गर्दी होती. आता ह्या टायमाला इथं फुल असतं.
मानाच्या काठ्यांची मिरवणूक होईल. नंतर
श्री खंडोबा म्हाळसा घोड्यावरील मूर्ती दर्शन.
अंशुमन बाबुळे, राहणार अकोले यांच्याकडून 51 रुपयांची देणगी प्राप्त झाली. आपले मनापासून आभार. अंशुमन यांच्याकडून 51 रुपयांची देणगी प्राप्त झाली. देवस्थान ट्रस्टच्या वतीने आभार. बाबाजी शिवराम पानमन यांच्याकडून 51 रुपयांची देणगी प्राप्त झाली. श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीने आपलं मनापासून आभार.